राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा इथे श्री साई प्रतिष्ठान आयोजित श्री साई सच्चरित्र पारायण सोहळा आणि भव्य कीर्तन महोत्सव दोन हजार चोवीसच्या मंडप कामाचा शुभारंभ मंगळवारी उत्साहात पार पडला. प्रतिवर्षीप्रमाणे यंदा देखील देवळाली प्रवरा बाजारतळ इथे महंत उद्धवजी महाराज मंडलिक नेवासेकर यांच्या अधिपत्याखाली तीन जानेवारी ते रविवारी दहा जानेवारी या कालावधीमध्ये साई पारायण आणि कीर्तन महोत्सव संपन्न होत आहे. यंदाचं हे दहावं वर्ष आहे आणि या निमित्तानं महाराष्ट्रामधील नामांकित कीर्तनकारांची कीर्तनं, पारायण, वाचन, हरिपाठ, आरती, महाप्रसाद आदी धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहेत. या साई उत्सव सोहळ्याच्या मंडप कामाचा शुभारंभ मंगळवारी सकाळी सर्व शहरवासी आणि साई भक्तांच्या उपस्थितीमध्ये पार पडलाय. यावेळी देवळाली प्रवरा शहरामधील सर्व क्षेत्रामधील मान्यवर आणि साई भक्त या ठिकाणी हजर होते. श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, Deolali Pravara. Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.